वक्तव्य करणं हे सरळ सरळ ज्या पद्धतीने ज्यांनी मुलाखत घेतली त्यांनी सरळ विचारलं की तुम्ही मॅनेजर बदलला काय, याचा अर्थ काय होतो की तुम्ही किती स्वार्थी आहात. तुम्हाला इतकं भरभरून भरभरून देऊ नाही. तुम्ही जर असं म्हणत असाल तर आता सिद्ध कर ग ए काळेबाई, नावात गोरे असून चालत नाही. तू काळेबाई आता सिद्ध कर, तू मर्सिडीज किती दिल्या आणि तुझ्या कानात कोण फुंकलं की आम्ही दिल्या, त्यांची नावं सांग.
त्यांनी आरोप केलाय की आधी देखील या संदर्भात जी आहे ती नेत्यांपर्यंत अ, खबर दिली होती, मात्र गांभीर्याने घेतलं नाही.
कुठच्या नेता? तिचा नेता अनेकदा बदललाय ना, म्हणून त्याचा कुठचा नेता?
निषेध असो, निषेध असो, नीलम गोऱ्हेंचा निषेध असो, निषेध असो, निषेध.
मुळात ज्या महिलेनी उद्धवजींवर जे आरोप केले त्या महिलेला चार चार वेळा आमदारकी दिली, चार वेळा सभापती केलं.